काळा चहा पिण्याचे फायदे. जगभरातील करोडो लोकांच्या दिवसाची सुरुवात चहाने होते. सकाळी चहा पिल्यानंतर लोकांना ताजेतवाने वाटते. चहा हे सर्वात लोकप्रिय पेयांपैकी एक पेय आहे. साधारणपणे लोकांना दुधाचा चहा प्यायला आवडतो, पण तो आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक असतो. जेव्हा चहा साखर आणि दुधाशिवाय बनवला जातो त्याला ब्लॅक टी किंवा काळा चहा असे म्हणतात. तर हाच काळा चहा किंवा ब्लॅक टी पिणे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असते. दुधाचा चहा पिल्याने आपल्या पचनसंस्थेवर सुद्धा विपरीत परिणाम होत असतो. परिणामी आपल्याला भूक लागत नाही व भूक लागत नसल्यामुळे आपल्या शरीराचे पोषण व्यवस्थित होत नाही. म्हणून दुधाचा चहा पिणे शक्यतोवर टाळावे. आज आपण काळा चहा पिण्याचे कोणकोणते फायदे आहेत ते पाहणार आहोत. नंबर एक, काळा चहा पिण्यामुळे मेंदू तल्लख राहतो आणि याचे कारण असे आहे की कोरा चहा सेवन केल्याने आपल्या मेंदूला चांगल्या प्रकारे रक्तप्रवाह होतो. रक्तप्रवाह वाढतो व तो वाढल्यामुळे परिणामी मेंदूच्या पेशी स्वस्थ राहतात आणि त्यामुळेच आपल्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होते. जर तुम्हाला बौद्धिक कामे मोठ्या प्रमाणावर असतील तर अशा बौद्धिक काम करणाऱ्या व्यक्तींनी आवर्जून काळ्या चहाचे सेवन करायला हवे. नंबर दोन, ज्यांना खूप सारा तणाव आणि थकवा येतो, लहान सहान गोष्टीवरून जे टेन्शनमध्ये राहतात, अशा लोकांनी देखील स्ट्रेस दूर करण्यासाठी काळ्या चहाचे नियमित सेवन करावे, कारण स्ट्रेस आणि थकवा दूर करण्याचे काम काळा चहा करतो. नंबर तीन, जर आपण नियमितपणे काळ्या चहाचे सेवन केले तर आपल्याला अनेक प्रकारच्या कॅन्सरपासून आपला बचाव होऊ शकतो. नंबर चार, काळ्या चहामध्ये फ्लेवोनोइड्सचे प्रमाण अधिक प्रमाणात आहे, त्यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. परिणामी रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावते. परिणामी आपले हृदय स्वस्थ राहते. नंबर पाच, जर तुम्हाला गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास असेल तर काळ्या चहाचे नियमितपणे सेवन करावे, कारण गॅस आणि ॲसिडिटीपासून बचाव होतो. नंबर सहा, जर तुम्हाला पोटदुखीचा त्रास होत असेल तर काळ्या चहामध्ये तुळशीची पानं आणि आल्याचे तुकडे टाकून हा चहा सेवन केल्याने पोटदुखी कमी होते. नंबर सात, काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडेंटचे प्रमाण भरपूर आहे आणि या अँटीऑक्सिडेंटमुळे त्वचेशी संबंधित जे कॅन्सर आहेत तर या त्वचेच्या कॅन्सरपासून आपला बचाव करण्याचे काम हा काळा चहा करत असतो. नंबर आठ, काळा चहा पिल्याने मधुमेह टाळला जाऊ शकतो. तसेच हाडांच्या बळकटीसाठीही काळा चहा पिणे फायदेशीर ठरते. नंबर नऊ, काळ्या चहामध्ये असलेले मेटाबॉलिझम शरीराचे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. नंबर दहा, काळ्या चहामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. नंबर अकरा, काळा चहा घेतल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो. काळ्या चहामध्ये लिंबू घालून पिल्यास डोकेदुखी लवकर थांबते. नंबर बारा, दररोज सकाळी रिकाम्या पोटी काळा चहा पिल्याने ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. नंबर तेरा, जुलाब होत असल्यास काळ्या चहामध्ये लिंबाचा रस टाकून पिल्यास जुलाब थांबतात. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.